लागली म्हणून ते तिकडे गेले, नाही ते जाणार नव्हते.
पक्ष हा शरद पवारांचाच असावा.
ही सगळी दादागिरी आहे, बाकी काही नाही आहे. निर्णय, निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा निर्णय आहे 100%.
हे टोटली रॉंग आहे, टोटली. आम्हाला वोटर म्हणून बिलकुल पटत नाही आहे.
नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. Rashtravadi Congress पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह हे आता अजित पवार या गटाकडे गेलेलं आहे. निवडणूक आयोगाचा तसा निर्णय झालेला आहे. निवडणूक आयोगाच्या या नेमक्या निर्णयावर आणि राजकीय परिस्थितीवर मुंबईकरांचं नेमकं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
बोलतोय की अजितदादांनी जे केलं ते पूर्ण चुकीचंच आहे. उद्या असं कोणी उठून करेल ना, लोक एकाला वोट देतात, तुम्ही दुसरीकडे तिकडे उड्या मारत राहता, ह्याला काय अर्थ आहे? काहीच अर्थ नाही ना.
ते पण खरी Rashtravadi ही शरद पवारांचीच आहे, अजित पवारांची नाही आहे. आणि हे जे चिन्ह वगैरे आहे हे ॲक्च्युली शरद पवारांचंच आहे ओरिजिनल.
आताचं जे राष्ट्रवादीचं जे चिन्ह अजित पवारांकडे गेलेलं आहे ते चुकीचंच आहे, तो निर्णय चुकीचा आहे. कारण की जी खरी Rashtravadi जी आहे ती sharad pawar साहेबांनीच केलेली आहे. आणि जे पाया जो घातला आहे राष्ट्रवादीचा, मेन पायालाच महत्त्व आहे, तर ते सत्तेची हुकुमशाही म्हणावी लागेल. जे आता जे चिन्ह यांच्याकडे गेलेलं आहे ते सत्तेची हुकुमशाहीच आहे.
हा जो निर्णय आला आहे राष्ट्रवादीचा आणि पवारचा आणि काकाचा, it is a good decision. It is according to the law. Election commission कायद्याप्रमाणे जातं. तुमचे काय, तुम्ही काकांनी काढलं, वडिलांनी काढल्यावरती पक्ष चालत नाही. कॉन्स्टिट्यूशन तुम्ही जे दिले त्याप्रमाणे त्यांनी केलं.
आणि जे झालं ते काही योग्य झालं असं मला वाटत नाही. अजित पवारांनी जे केलं ते योग्य झालं असं मला तरी काही वाटत नाही. ज्या म्हणजे आज चुलत्यांनी जेवढा विश्वास ठेवला होता तो त्यांनी सार्थ करून दाखवलेला नाही.
बरोबर ना? जे निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला आहे पूर्ण चुकीचा आहे. म्हणजे हुकुमशाही असं चाललंय, पूर्ण हुकुमशाहीसारखं चाललंय. हे टोटली रॉंग आहे, टोटली. आम्हाला वोटर म्हणून बिलकुल पटत नाही आहे.
निर्णय, निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा निर्णय आहे 100%. ही सगळी दादागिरी आहे, बाकी काही नाही आहे. हुकुमशाही आहे, हिटलरशाही आहे, दादागिरी आहे. आतापर्यंत जे चाललंय ना राजकारणामध्ये सगळे हिटलरशाही चाललेले आहे. संविधानाला काय अर्थच राहिलेला नाही आहे, घटनेच्या विरुद्धात चाललंय सगळं.
बद्दल अजितदादांनी सगळं काय चुकीचं केलेलं आहे. ॲक्च्युली हे खरी सत्य आहे शरद पवारांची साहेबांची. तर आमचा एकच मत आहे, साहेब पहिला पुढे आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
निवडणूक आयोगाचा जे कालचा जो निर्णय आहे म्हणजे एकदम घृणास्पद असं वाटते. कारण काय माहिती आहे काय, जे चिन्ह आहे शरद पवारांचं, ते शरद पवारांचं चिन्ह हे शरद पवारांचंच आहे. कारण काय माहिती आहे का, त्या माणसाने हे विश्व सगळं घडवले आणि म्हणजे बुडलेली बोट ही तिने वर आणली आणि त्या बोटीतला हा नावाडी जो आहे शरद पवार, ह्याच्यासारखं नावाडी होणे नाही.
राष्ट्रवादीचं जे चिन्ह आहे ते शरद पवारलाच मिळायला पाहिजे होतं, कारण शरद पवारचं ते होतं अगोदर, पण पहिल्यापासून म्हणजे ते त्यांनी केलं होतं ते.
आहे. खरी राष्ट्रवादी ही शरद पवारांची आहे आणि चिन्ह पण शरद पवारांचंच आहे. हा निर्णय अयोग्य आहे आणि ही चिन्ह आम्हाला ह्यांच्याकडे शरद पवारांच्याकडेच असावं असं वाटतं.
पक्ष हा शरद पवारांचाच आहे, कारण शरद पवारनेच घडवलेलं आहे ना, मग शरद पवारांचंच आहे. अजितदादांचा याच्यामध्ये काही एक भाग नाही आहे.
चुकीचं आहे. हे निवडणूक आयोगाने जे ते दिलं आहे डिसिजन, माझ्या मते हे चुकीचं आहे. कारण शरद पवार यांनी स्थापना केली राष्ट्रवादी हे 1999 साली, तर त्याची ती स्थापना केली आहे, तर त्याचं राष्ट्रवादी चिन्ह आहे, हा पक्ष आहे आणि ती चिन्ह पण ते आहे घड्याळ, पण त्यालाच मिळायला पाहिजे होतं. पण हे निर्णय जो चुकीचा आहे.